मित्रांनो, फायनली आपला तो व्ह्यू भेटला ज्यासाठी आपण विसापूर किल्ला एक्सप्लोअर करायला आलो आहे. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो माझ्या मागे आणि ह्या पायऱ्यातून पाणी वाहत खाली चाललेलं आहे. असं वाटतं आपण डीप डीप जंगलमध्ये चाललो आहे का काय. आहे तो लोहगड किल्ला. जय शिवराय मित्रांनो, कशा सुशा गात ना. तर आज आपण आलो आहे विसापूर किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. मी सध्या विसापूर किल्ल्यावरतीच आहे आणि तुम्ही बघू शकता इथला परिसर सगळ्या धुक्यामध्ये हरवलेला आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही विसापूर किल्ला कसं यायचं, किती टाइम लागणार आहे ट्रॅकला, हे सगळं इन्फॉर्मेशन असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जास्त वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही अशी वाट आहे, पावसा कारणाने थोडे हाल बेहाल झाले ते रस्त्याचे. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे विसापूरच्या बेस विलेज आणि इथून आपल्या पायऱ्यानं जायचं. पण त्याच्या आधी हे बघा, इथं पुणे वन विभागाकडून चांगली माहिती दिली आहे, कुठले विषारी साप आहे, कुठले बिनविषारी साप आहे आणि साप चावल्यानंतर काय करायचं ते सगळं इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. मित्रांनो, इथून आपला ट्रॅक स्टार्ट होणार आहे विसापूर किल्ला थेट तर पायरी मार्ग जाणार आहे. मॅक्स टू मॅक्स आपल्याला पंधरा वीस मिनटं लागतील गडावर पोहोचण्यासाठी आणि जो रस्ता आहे तो पूर्ण जंगलातूनच जातो. तर आपण ह्या गडावरती बघण्यासाठी आलो आहे जो पायरावरून पडतील पाणी. मित्रांनो, जर तुम्ही मुंबई पुण्यातून येत असाल तर तुम्हाला पहिलं मळवली स्टेशन यावं लागेल. तिथून तुम्हाला एक तर रिक्षा करून तुम्ही येऊ शकता, I think eighty rupees घेतील. नाही तर दुसरं आहे की तुम्हाला ट्रॅक करावं लागेल एक दीड तास. तर तुम्ही डायरेक्ट जे लोहगडवाडी आहे तिथं पोहोचणार. तिथं लेफ्ट साईडला एक बोर्ड आहे विसापूरचं, बस तिथं तुम्ही बाईक पार्क करून ट्रॅकला सुरू करू शकता. तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो आहे ते व्ह्यू जवळ, जिची आपल्याला आतुरता होती. हे बघा कसं झऱ्यातून पाणी वाहत आहे आणि इथून आपल्याला असं वरती जायचं. बघा, पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे आणि आपल्याला चौकात सांभाळून वर पण जायचंय. चला. आणि मित्रांनो, आज व्ह्यू बघण्यासाठी आपण विसापूर किल्ल्यावर आलो आहे. मित्रांनो, जर तुम्ही विसापूर किल्ला ट्रॅक करत असाल तर कधी हे नोटीस केलं आहे का, हे स्क्वेअर? तर ॲक्च्युली हे ज्या वरती तटबंदी दिसते बघा, ह्या तटबंदीत कोसळून घसरत हे खालती आले बघा दगड, हे हे सगळे दिसतात, हे तटबंदीचा भाग आहे. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे विसापूर किल्ल्यावरती. पंधरा वीस मिनिटाचा ट्रॅक केला आपण. मित्रांनो, हे आहे धान्यगोडा, पण तिथे थोडासा वास कारणाने आपण आता जाणार आहे महादेवाच्या मंदिराजवळ. मित्रांनो, तसं आपण ट्रॅक करत आलो आहे. हे आहे ते धान्यकोठा समोरच, हे बघा, हे आहे महादेवाचं मंदिर. आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला इथले जे पवन मावळे आहेत त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी निवडला होता. मित्रांनो, इथं आल्यानंतर ना थोडं कन्फ्युजिंग आहे, एक ही वाट जाते, एक ह्या साईडला वाट जाते. तर आपण ह्या आंब्याचं झाड आहे ह्या झाडातून जाऊ. मला वाटतं हीच वाट महादेवाच्या मंदिराकडे जात असेल. तर मित्रांनो, जी वाट आहे ती खूप चिखल भरलेली आहे, त्या कारणाने जपून इथून जावं लागेल. आणि आता आपण कुठं चाललो एक्झॅक्टली मलाही माहीत नाही, पण जंगलातून वाट करत करत आपण चाललो आहे. तर मित्रांनो, आता आपण एका जागेवरती आलो आहे जिथे शिवकालीन राजवाडा होता. ह्या जागेवरती मी कधीच नाही आलो. आणि ती जागा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे ऐतिहासिक वाडा होता.
खूपच विशाल असा वाडा आहे बघा. हे त्यांच्या भिंती आणि हा दरवाजा. आणि जर ह्या साईडला बघाल तर केवढा उंच असा होता. आणि तिथं स्टेप्स दिलेले आहेत, म्हणजे हा दोन तीन मजला असणारच आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल तर हे आहे पाण्याचं टाकं. मला वाटतं हे कुणीच नसणार एक्सप्लोअर केलं आहे विसापूर किल्ल्यावरती. मित्रांनो, हा बघा, हा विशाल राजवाडा दोन तीन मजली तर असणारच आहे, पण सध्या याची कंडिशन बघू शकता तुम्ही, सगळं पडक्या परिस्थितीत आहेत, फक्त भिंत्या दिसत आहेत. आणि ह्या साईडला जर बघाल तर हे जुन्या वास्तू दिसतात आणि ते हे पायऱ्या वगैरे आहेत वरती जाण्यासाठी. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता तुम्ही हा राजवाडा, त्याच्या ऑपोजिट हे असा डोर आहे. त्या एंट्रन्समधून आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. आता इथं वाट तर दिसते, पण एक्झॅक्टली ही वाट कुठं जाते ते आम्हालाही माहीत नाही. बस जे पायवाट आहे त्यालाच फॉलो करत करत आपण चाललेलो आहे विसापूर किल्ला एक्सप्लोअर करायला. तर मित्रांनो, तुम्ही विसापूर किल्ल्यावर आला असाल आणि हा राजवाडा जर तुम्ही बघितला असाल तर मला नक्की कमेंट करा. मी तर फर्स्ट टाईम बघितलं आहे, मी दोन तीन वेळा आलो आहे विसापूरला, पण हा राजवाडा कधीच नाही बघितला. तर बघू शकता चिखल भरलेली वाट आहे, तिथूनच आपल्याला जायचं आहे आणि एकदम घनदाट जंगल आहे बघा. आणि हे बघा, हे शेवाळ आलेलं बघा झाडांना. ऐक तर मित्रांनो, ह्या जंगलात जपून जावं लागेल, साप वगैरे असू शकतील, त्या कारणाने जिथेही लक्ष किंवा पाय ठेवा, जपून पाय ठेवा. आणि असं वाटतं आपण डीप डीप जंगलामध्ये चाललो आहे का काय, कारण कुठे आपल्याला वाट दिसत नाही. आता ह्या साईडला फुटप्रिंट आहेत, त्या फुटप्रिंट फॉलो करत गेलं तर माहीत नाही कुठे जाणार, पण आपण ट्राय करू. तर इथे गेले थोडे लोक. आणि ह्या साईडला बघाल पूर्ण घनदाट जंगलच आहे. सो जर सोलो येत असाल तर ह्या जंगलामध्ये भटकू शकता मित्रांनो. आपण एक काम करू, मला पायवाट दिसतं तर तिथूनच जाऊ. मित्रांनो, रिस्क घेऊन आपण ही वाट फॉलो करत चाललेलो आहे ब्लाइंडली. तर माझ्या मते तुम्ही जर इथे येत असाल तर ही वाट नका घेऊ, कारण थोडं रिस्की आहे आणि पूर्ण घनदाट जंगल वगैरे आहे, त्यासाठी साप वगैरे असतात त्या जंगलात, त्या कारणाने नका घेऊ तुम्ही रिस्क. तुम्ही नॉर्मल तिथून फर्स्ट आपण आलो, त्यानंतर महादेवचं मंदिर आहे, लेफ्ट साईड घ्या, तुम्ही खालती पोहोचणार. आणि आपण I think कुठेतरी पोहोचलेलो आहे, तर मला आवाज येतोय, तर मे बी आपण महादेवच्या मंदिराजवळ पोहोचलो असणार. फायनली आपण महादेवाच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. ती वाटली चुकीची वाट, पण आपण कसं तरी वाट करत आलो इथे. हे बघा, ह्या साईडला आहे महादेवाचं मंदिर. तर मित्रांनो, हे आहे विजयस्तंभ, इथं दिवे वगैरे लावतात आणि माझ्या समोर आहे हे आहे महादेवाचं मंदिर. समोरच नंदी महाराजांची दोन मूर्ती देखील आहेत. मित्रांनो, जसं आपण गाडीतून वरतो आलो, ह्या साईडला बघा, ह्या साईडला हे आंब्याचं झाड आहे, तिथे लोकं दिसतील बघा. तिथूनच आपल्याला हे लेफ्ट साईडला जायचं आहे. तर इथंच पूर्ण शूज चिखलान बेहाल झालेले आहेत. तर ह्याच बाजूला आपल्याला खालती जायचं आहे. ह्या साईडला गेला तर मित्रांनो महादेवाचं मंदिर आणि जो राजवाडा होता तो बघता येईल. तसं इथूनच ह्या साईडला एक वाट आहे आणि याचा साईन म्हणून तिथं बघा एक दगड आहे मोठा, त्या दगडातूनच आपल्या खालती जायचं. हीच वाट मित्रांनो आपल्याला जे पायऱ्या त्यावर पाणी पडतं त्या डायरेक्शनला घेऊन जाईल. मित्रांनो, ज्या पायरी मार्ग आहे तिथं जाण्यासाठी खूप कन्फ्युजिंग वाट आहे, कारण सगळीकडे चार पाच वाटा निघलेल्या आहेत. जसं आपण ह्या रस्त्यातून आलो, इथे बघा एक रेनकोट पडलेला आहे आणि पुढं अजून एक साईन दिलेलं आहे, ते साईन फॉलो करत करत जायचं आपल्याला. थोडं कन्फ्युजिंग आहे. विसापूरला येत असाल तर तर इथले जे गाईड्स असतील वगैरे, मॅगी वगैरे विकतात, त्यांना विचारा, ते तुम्हाला पोचवतील राईट डायरेक्शनला. आपण पण पोचलोय असं माहीत नाही, पण बघू, वाटतंय आपण पोचलोय. आणि इथे बघा एक असं फलक आहे, सगळ्याच इन्फॉर्मेशन आहे. आणि इथून आपल्याला असं खालती जायचं आहे. ह्या दगडावर सावकाश जावं लागणार आहे, कारण हे जे दगड आहे ते खूप स्लिपर झालं आहे. आत्ताच दहा मिनिटं आधीच इथे एक इन्सिडेंट झालं आहे, त्या दगडावर घसरून एक माणूस पडला आहे, त्या कारणाने जपून जावं. सो गाईस, ही अशी वाट आहे बघा, इथून आपल्याला असं खालती जायचं आहे. हे बघा खतरनाक पाणी वाहतंय मित्रांनो इथं, आणि हा आहे तो झरा, इथून आपल्याला असं खालती जायचंय. मित्रांनो फायनली आपला तो व्ह्यू भेटला ज्यासाठी आपण विसापूर किल्ला एक्सप्लोअर करायला आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो माझ्या मागे, आणि ह्या पायऱ्यातून पाणी वाहत खालती चाललेलं आहे. एकच नंबर भाई, नादच फिलिंग. भाऊ चौकात जावं लागेल, कारण जे पायवाट आहे ते स्टेप्स आहेत ते स्लीपर आहेत, तोंडावर पडू शकता तुम्ही तोंडावर. आणि या साईडला आहे मारुतीरायाची मूर्ती, ती झाडामध्ये कोरलेली आहे. आणि या साईडला आहे ते धान्य गोडा असं असतं. तर इथे बघा दोन धान्य गोडाऊन आहे, एक ह्या साईडला, त्या साईडला दोन धान्य गोडाऊन. तर ह्या साईडला आहे मित्रांनो खूप काळोख आहे, त्यासाठी आतमध्ये जाणं थोडं रिस्की वाटते. ॲक्च्युली मी टॉर्च आणायचं विसरलो, कारण मला माहीत नव्हतं इथं गुहा वगैरे आहे. तर मित्रांनो इथे वरती बघा गणपतीरायाची मूर्ती काढलेली आहे. ह्या साईडला तिकडे नक्षीकाम केलेलं आहे बघा. आणि ह्या साईडला बघा तर माझ्या मागे आहे मारुतीरायाची मूर्ती. एकच नंबर मित्रांनो, खूप भारी फिलिंग येते. आणि हा व्ह्यू बघण्यासाठी आपण एवढं ट्रॅक करून आलेलो आहे. दोन दोन गड आपण एक्सप्लोर केले एका दिवसात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो हा व्ह्यू बघा, नादच आहे बाई, सही व्ह्यू आहे हा इथला. सगळीकडे धुकं धुकं. आणि हा एक बुरुज गडाची, आणि इथून आपण आलेलो आहे. सुंदरता बघा ही विसापूर किल्ल्याची, दोन्ही साईडला खोल दरी, तर तिथं जायचं आपल्याला.
लोहगड किल्ल्याचा व्ह्यू पॉईंट दिसतो. बघताय ना मित्रांनो, केवढा रिस्की पोर्शन आहे हा. दोन्ही साईड खोल दरी.